नमस्कार. नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट प्रस्तुत जागतिक महिला दिन विशेष मुलाखतीमध्ये मी नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट अध्यक्षा, सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली. आज 7 मार्च, कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतीचा आज 7वा दिवस आहे. आज आपल्यासाठी एक अशी आगळी वेगळी व्यक्तिमत्व असलेली कर्तृत्ववान महिला आपल्या भेटीसाठी आलेली आहेत. त्या म्हणजे जयश्री विश्वास बंगेरा. यांची ओळख करून द्यायची म्हटलं तर एक कोरोना योद्धा आहेत. तर पुढची माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. चला तर मग, नमस्ते मॅडम.
नमस्ते.
प्लीज आपण ओळख करून द्या.
मी जयश्री विश्वास बंगेरा. मी लॅब टेक्निशियन आहे मिरज सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे.
अच्छा.
आणि आता जसं आपण मला कोरोना योद्धा म्हणालात, तर महाराष्ट्रातील पहिलं कोविड हॉस्पिटल तिथं मी काम केलेलं आहे कोरोना काळामध्ये.
ओके. ओके. अच्छा. तुम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लॅब टेक्निशियन म्हणून कार्यरत आहात आणि कोरोना काळामध्ये सुद्धा तुम्ही हे खूप कार्य केलेलं आहे. तर हे क्षेत्र तुम्ही कसं निवडलात?
अर्थात 12वीनंतर वडिलांनी एन्करेज केलं होतं की हा कोर्स नवीनच सुरू झाला होता लॅब टेक्निशियनचा आणि वडील म्हणाले की नाही, खूप चांगला आहे आणि त्यांचं एन्करेजमेंट आधीपासूनच मिळाले, त्यामुळं मग त्या कोर्सला ॲडमिशन घेतलं आणि लकीली मला त्यातून नोकरी पण लागली. अर्थात वडिलांनी खूप त्यावेळेस सहकार्य पण केलं, नोकरी लागली आणि त्यामुळं मी ह्या क्षेत्रात आले.
अच्छा. तर तुम्ही एक कोरोना योद्धा म्हणून ओळखल्या जातात. तर कोरोना ही एक नैसर्गिक आपत्ती आपल्या सर्व जगावरती आलेली होती. या काळामध्ये सर्व लोक कोरोना आहे हे ऐकूनसुद्धा त्या लोकांकडे बघायला घाबरत होते. अशा वेळी तुम्ही तिथं कार्य करत होतात. तर त्यावेळी तुम्ही ती कोरोनाचे पेशंट्स असतील, फॅमिली असतील, कसं मॅनेज करत होता?
अर्थात कोरोना हा सगळ्या जसं जगाला नवीन होता, आम्हीही वैद्यकीय क्षेत्रात जरी असलो तरी आत्तापर्यंत बरेच आजार बघितले, पण हा अगदीच नवीन रोग होता, व्हायरस अगदीच नवीन होता, ज्याच्याबद्दल काहीच कल्पना नव्हती.
येस.
आम्हीही अगदी अन्नभिज्ञ होतो की काय आहे, थोडीशी भीती होती मनात, पण जेव्हा एक क्षेत्र निवडलं तेव्हाच एक मनात असं हे होतं की नाही, आपण रुग्णांच्या सेवेकरिता आलोय, त्यामुळे ती भीती त्याच क्षणाला मेली की ज्या क्षणाला लोकांना आपली गरज आहे.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर.
अगदी पोलीस असतील, आर्मी असतील, त्यांच्याबरोबरीनं आम्ही पुढे उभे होतो.
बरोबर.
आणि जर कोरोना म्हणालात तर दोन्ही मॅनेज करणं तसं फारच अवघड होतं, कारण मुलगी लहान आहे, माझ्या सासूबाई वयस्कर होत्या.
येस. अच्छा.
बट तरीही एकदा या क्षेत्रात आलोय, लोकांना जर समाजसेवा द्यायची आहे तर हे सगळं केलं मॅनेज आणि झालं लकीली.
अच्छा. म्हणजे तुम्ही पेशंटच्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित तुमचं प्रेझेंटेशन दिला, त्यांची काळजी घेतली आणि जेव्हा कुटुंबाकडे आला तेव्हा ते सुद्धा कुटुंबांनाही त्याचं काही धोका होऊ नये यासाठी सुद्धा तुम्ही नक्कीच केअर घेतलेली असणार आहे.
हो. हो, हो.
त्यामुळे तर आज तुम्ही एवढं सेफ आणि आमच्यासमोर व्यवस्थित आहात.
हो, हो.
तर इतरत्र सर्व कार्य करण्यापेक्षा जेव्हा खरंच जगाला किंवा गरजूंना गरज असते अशा वेळी त्यांच्यासमोर कार्य करणं आणि त्यांना सेवा देणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर ते कार्य तुम्ही केलेलं आहात कोरोनाच्या काळामध्ये. तर एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या समाजसेवेमधून तुम्ही तुमच्या आवडीनिवडीसुद्धा जपत असणार आहे, त्या कोणत्या आहेत आवडीनिवडी?
हां, आवडी-निवडी तर आहेत बऱ्याच. त्यापैकी सगळ्यात मला आवडणारं म्हणजे मला डान्स करायला खूप आवडतो. मी अर्थात कॉलेज लाईफमध्ये पण बऱ्याच याच्यामध्ये यूथ फेस्टिवलमध्ये भाग घेतलेला आहे आणि अजूनही मी स्वतः कोरिओग्राफी करते आणि त्याच्याबरोबर मला कुकिंगचा एक फार हे आहे आणि बेसिकली मी केक फार चांगले बनवते असं अर्थात माझे फ्रेंड्स आणि फॅमिलीज म्हणतात आणि ती एक आवड आहे मला.
अच्छा. ओके. अरे वा. अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मला वाचन फार आवडतं आणि त्यामुळेच कदाचित वैद्यकीय क्षेत्र निवडलं हे फार हे वाटतं की त्यामुळे शिक्षण पुढचं मला कंटिन्यू करता आलं.
अरे वा. बरोबर. वाचनाने ज्ञान वाढत जातं आणि या फील्डमध्ये त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग झालेला असणार आहे.
त्यामुळं हां. हो, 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 हो. नक्की, नक्कीच, नक्कीच.
ओके. आपण असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतो. तर आता तुम्ही एवढ्या सगळ्या संकटांना सामोरं जाऊन एवढं तुमचं एक ओळख निर्माण केलेली आहे, तर या यशाच्या पाठीमागे कोणाचा हात आहे?
लग्नापूर्वीच मला नोकरी लागली. अर्थात आई-वडिलांनी शिक्षण दिलं, नोकरी फार प्रतिकूल परिस्थितीमधून आई-वडिलांनी तिन्ही भावंडांचं आमच्या शिक्षण पूर्ण केलं. अर्थात मी 12वीनंतर DMLT झाले होते. फर्स्ट इयरलाच असताना मला नोकरी लागली. त्यानंतर माझं लग्न झालं आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाचा प्रवास तिथून सुरू झाला.
अच्छा.
त्यामुळं त्या यशाचं पूर्णपणे मी जे काय द्यायचं क्रेडिट ते मी माझ्या नवऱ्याला देऊ इच्छिते.
क्रेडिट. येस.
कारण एक फक्त नवरा नाही तर मित्र म्हणून आणि अजूनही त्यांचा फार मोठा सपोर्ट असतो. मी DMLT केलं, मी DMLTला गोल्ड मेडलिस्ट होते.
अरे वा. अरे वा.
नंतर मी मेडिकल बायोकेमिस्ट्रीमध्ये MSc केलेलं आहे, MPSC दिलेली आहे आणि त्यामध्ये मी यशस्वी पण झाले.
अच्छा. ओके.
अर्थात आत्ता PhD करत आहे मी मेडिकल बायोकेमिस्ट्रीमध्ये. तर या सगळ्यासाठी मला त्यांचा खूप आधार आहे आणि त्यांनी इतकं सपोर्ट केलं आहे, त्यांचं एन्करेजमेंट जास्त आहे. तर अर्थात माझ्या यशाच्या पाठीमागं 100% माझे मिस्टर विश्वास आहेत.
अरे वा वा, किती छान. म्हणजे असं एखादी स्त्री जेव्हा स्वतःच्या पायावरती उभे राहते, जगाशी टक्कर देते आणि एक ओळख निर्माण करते, त्यावेळी खरंच प्रत्येक हजबंडनी असे आपल्या वाईफला सपोर्ट केला तर ते खरंच सक्सेसफुली होऊ शकतात आणि स्वतःची एक आगळी वेगळी ओळख निर्माण करतात. फॉर एक्झाम्पल, आपल्यासमोर जयश्री मॅडम आहेतच. सो सगळ्या सगळ्या लेडीजांना माझी एक रिक्वेस्ट आहे की या मॅडमनी कसं स्वतः म्हणजे स्वतःलाही मेंटेन केलं, समाजसेवाही केली आणि ऑल ओव्हर आता त्या सगळ्या आपल्या आवडीनिवडीसुद्धा जपतायत. तर ऑल ओव्हर सगळं हँडल करून आपण एक सक्सेसफुल वुमन म्हणून प्रेझेंट होऊ शकतो. येस.
नक्कीच.
तर तुमचं प्रोफेशन आणि फॅमिली कसं मॅनेज करता, हँडल कसं करता?
नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी तसं बघायला गेलं तर फार अडचणी येतात आणि जसं कोविड काळात तुम्ही म्हणालात, त्या काळात तर प्रचंड अडचणी होत्या. म्हणजे इथं PPE kit घालायचे 6-6, 7 तास तास आणि ते सगळं इथून झालं की पुन्हा घरी जायचं.
बरोबर.
तर पूर्णपणे मला जे काही सहकार्य होतं ते माझ्या सासूबाईंचं होतं.
अच्छा.
म्हणजे त्यांनी एका आईसारखं मला त्यावेळेस प्रोटेक्शन केलं. म्हणजे माझ्या फॅमिलीची तर त्या काळजी घेतच होत्या, पण मला कधीही त्या फॅमिलीची जबाबदारी अशी घ्यावी लागली नाही. त्या पूर्णपणे सांभाळत होत्या.
अच्छा.
माझ्या मुलींना असतील किंवा माझ्या मिस्टरांना असतील, त्यांनी खूप मोठा त्यांचा आधार आहे आणि अजूनही मी नोकरी करते फक्त त्यांच्या जीवावर.
बरोबर. अगदी बरोबर.
कारण जॉईंट फॅमिलीचं महत्त्व हे एका नोकरी करणाऱ्या स्त्रीला नक्की कळतं आणि हे त्यांच्यामुळं शक्य आहे.
अगदी बरोबर. ओके.
त्यामुळं दोन्हीला मी मॅनेज करू शकते अर्थात.
म्हणजे जिथे जॉईंट फॅमिली आहे तिथं अडचणी असतात असं काही जणींचा गैरसमज असतो, पण तसं काही नाही आहे.
नाही, नाही.
कारण जॉईंट फॅमिलीमध्ये कधी अडचणी आल्या तर मी आहे, तू पुढे जा म्हणणाऱ्या सासूबाई पाठीमागे असतील तर यशस्वी सून नक्कीच आपल्या घराण्याची ओळख करून दाखवते. याचा एक फॉर एक्झाम्पल आपल्याला इथे दिसत आहे आणि माझंसुद्धा अगदी तसंच आहे. <laughs> सो तुमच्या सासूबाईंना सुद्धा सॅल्यूट, तुमच्या मिस्टरांना सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा, कारण अगदीच जेव्हा जगाला गरज होती त्यावेळी तुम्ही मदतीचा हात पुढे केलात आणि अगदीच सगळ्यांना आपल्याकडून सेवा दिलात, त्याबद्दल खरंच आपलं कौतुक करावं तितकं कमी आहे. सो तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे मॅम?
फ्युचर प्लॅन नक्की सांगते, पण या सगळ्या प्रवासात मला एका व्यक्तीचं नाव आवर्जून घ्यायचं राहिलं जे मी विसरणार नाही. म्हणजे मी कॉलेज लाईफला असताना इतके सगळे इव्हेंट्स केले किंवा काय केलं, त्या काळात छोटा भाऊ असूनही म्हणजे मोठ्या भावाचा रोल आणि आज तागायत तो जे करतोय की मी तुझा मोठा भाऊ असाच प्रेझेंट असतो, त्यांनी खूप सपोर्ट केला आहे. म्हणजे मी ज्या काय ॲक्टिव्हिटी करू शकले ह्या त्या काळात ते फक्त त्याच्यामुळं. अजूनही जेव्हा मला मोठ्या भावाची गरज असते तेव्हा माझा भाऊ रवी नेहमी माझ्यासाठी सपोर्टला थांबलेला असतो. आणि फ्युचर प्लॅनबद्दल विचाराल तर अर्थात आता मी माझी PhD करती आहे, तर ती पूर्ण करावी. पूर्ण झाल्यानंतर त्याचा नक्कीच कुठंतरी माझ्या करिअरला पण आणि समाजाला पण नक्कीच उपयोग होईल. तर तो एक माझा फ्युचर प्लॅन आहे की माझं PhD मला कंप्लीट करायचं आहे.
अरे वा, फॅमिली सपोर्ट खूप छान आहे, तुमच्या भाऊचा सुद्धा आहे.
नक्कीच. हो.
असेच भाऊ, हजबंड, सासू सगळ्यांना मिळत ही सदिच्छा. तुमच्या फ्युचर प्लॅनचं ड्रीमसुद्धा तुमचं लवकरच कंप्लीट होणार आहे. सो आज आपण इथे वेळात वेळ काढून आमच्या मुलाखतीसाठी उपस्थित राहिलात आणि आपण केलेल्या सर्व कार्याची माहिती आम्हाला दिलात, सर्वांनासुद्धा ऐकवलं, त्याबद्दल thank you so much.
धन्यवाद.
चला तर आज 7 मार्च, आजच्या कर्तृत्ववान महिलेची मुलाखत या कार्यक्रमाची मी सांगता घेते. अँकर अनिता आवटी. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली. उद्या 8 मार्च रोजी आपण अशाच एक आगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलाच्या मुलाखतीमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत मी तुमची रजा घेते. नमस्कार.